आझाद हिंद सेनाचे झाशी रेजिमेंट कॅप्टन निरा आर्य यांना ब्रिटिश सरकारने पकडून अंदमान सेल्युलर तुरुंगात टाकले. नेताजींचा पत्ता मिळवण्यास त्यांचे खूप हाल करण्यात आले. ब्रिटिश अधिकारी यांनी त्यांना विचारले, नेताजी सुभाष बोस यांचा पत्ता दे. निरा आर्य बोलल्या, त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला आहे. अधिकारी बोलले, हे जगाला दाखवण्यासाठी, पण ते कुठे लपले आहे ते सांग. निरा आर्य बोलल्या, ते माझ्या हृदयात आहे. ब्रिटिश अधिकारींनी चिडून त्यांच्या छातीवर पाते चालवले आणि त्यांचे स्तन कापले. त्याआधी त्यांना कोडे मारण्यात आले. एका हाताने टांगून ते बेशुद्ध होई तोपर्यंत त्यांचे हाल केले. एका छोट्या जागेत त्यांना कोंडले जिथे मलमूत्र वासाने त्या बेजार झाल्या. शाकाहारी असल्यामुळे ब्रिटिशांनी त्यांना मांस खाण्यास जबरदस्त केली. खूप कमी आणि दूषित पाणी प्यायला दिले. प्रत्येक शिक्षा ही बेशुद्ध होईपर्यंत द्यायची. लहानपणी दारिद्र्यात वाढलेली आणि आई बाप मृत्यू झालेली निरा आर्य आणि तिचा लहान भाऊला हरियाणाचे सेठ छंजुमाल यांनी सांभाळ केला. निरा आर्य यांचे वडील आर्य समाजी होते आणि सेठ छंजुमाल पण आर्य समाजी होते. हिंदू समाजातील जात पात मानत नव्हते. याच सेठ छंजुमालनी भगतसिंग यांना एक महिना सांभाळले होते. त्यामुळे भगतसिंग आणि सुशीला भाभी यांच्या क्रांतिकारी विचारांचा निरा आर्यवर लहानपणापासूनच पगडा होता. देशभक्त आणि खूप दानशूर असलेले सेठ छंजुमाल यांनी त्यांचा मुलाप्रमाणे सांभाळ केला आणि वयात आल्यावर एका सरकारी अधिकारी श्रीकांत दास यांच्याशी विवाह लावला. पण सेठ छंजुमाल यांना माहीत नव्हते की श्रीकांत दास हे नुसते सरकारी अधिकारी नाही तर ब्रिटिश सरकारचे गुप्तहेर आहेत, ज्यांनी राजा महेंद्र प्रताप यांच्यावर हेरगिरी केली आणि नंतर सुभाषचंद्र बोस यांच्यावर. निरा आर्य यांचे अनेक नातेवाईक त्यावेळी आझाद हिंद सेनाकडे वळले. त्यावेळी निरा आर्य पण आझाद हिंदकडे गेल्या. नेताजी बोस यांनी त्यांना ब्रिटिशांविरुद्ध हेरगिरी करण्याचे काम दिले. त्यांनी आपल्या नवऱ्याला त्यांनी खूप समजावले. त्यावेळी नेताजी बोस यांच्यावर ब्रिटिशांनी दोन लाख रुपयांचे बक्षीस लावले होते. त्याच्या मोहात अडकून श्रीकांत दास यांनी एके रात्री सुभाष बोस यांच्यावर हल्ला करण्याचे योजले. पण त्याचवेळी त्यांच्या पत्नीला म्हणजे निरा आर्य यांच्या लक्षात आले. त्यानंतर झालेल्या झटापटीत त्यांच्या हातातून श्रीकांत आर्य यांचा मृत्यू झाला. नंतर नेताजी बोस यांनी त्यांना झाशी रेजिमेंटचे कॅप्टनपदी नेमणूक केली. त्यांनी नंतर खूप पराक्रम गाजवला. पण दुसऱ्या महायुद्धात जशी अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब टाकून प्रभुत्व निर्माण केले, त्यात आझाद हिंदची काही प्रमाणात पिछेहाट झाली. यात निरा आर्य यांना पकडण्यात आले. त्याआधीच नेताजी बोस यांचा मृत्यू झालेला होता. निरा आर्य यांचे खूप हाल केले. त्यांना एका अंदमान जवळील बेटामध्ये फेकून दिले. तिथे आदिवासींनी त्यांना वाचवले. पुढे त्या हैदराबादमध्ये आल्या. खूप हलाखीत आणि दारिद्र्यात त्या एका झोपडीत राहत होता. त्यांनी त्यांच्या मूळ गावी जायचा प्रयत्न केला. त्यांना अनेक जणांनी ओळखले नाही. ज्यांनी ओळखले त्यांनी सरकारी मदत देण्याचा प्रयत्न केला, पण सरकारी मदत घेण्याचा त्यांनी नकार दिला. अतिशय विपन्न अवस्थेत सव्वीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांचा मृत्यू झाला. एकोणीसशे दोन मध्ये जन्मलेल्या निरा आर्य यांना दीर्घायुष्य मिळाले असले तरी त्यांचा सन्मान करण्यात आपण आणि सरकार मदत देण्यास कमी पडलो.